नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातून लाखो करोडो शिवसैनिक शिवतीर्थावरती येणार आहेत मोठ्या संख्येनं. तरी आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं, शिवसैनिकांनी, महाराष्ट्रप्रेमी जनता यांनी सर्वांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थ दादर इथे उपस्थित व्हायचं आहे आणि मोठ्या संख्येनं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मारकचा उद्घाटन देखील होणार आहे. त्यांचा भव्य दिव्य स्मारक शिवतीर्थ दादर येथे उभारण्यात आला आहे. महाराष्ट्राची संस्कृती, तिथे अनेक भवन आहेत. तिथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मारक मोठ्या प्रमाणात दिमाखामध्ये उद्या उद्घाटन होणार आहे. सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिक जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहे आणि आपण देखील सर्वांनी तिथे उपस्थित दाखवून आपली महाराष्ट्राची आन बान शान हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती पण आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक पारंपरिक तिथे जात असतो. मी देखील प्रत्येक जयंतीला बाळासाहेब ठाकरे यांच्या जात असतो. आमची फॅमिली, मी आणि तुम्ही देखील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित दाखवायची आहे. खऱ्या अर्थानं आज मराठी माणसाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी न्याय दिली आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेचा जन्म झाला या संघर्षातून, हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं, सुज्ञान जागरूक जनतेनं विसरता कामा नाही. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी मोठा योगदान दिला आहे. मोठ्या संघर्षातून मराठी माणसाला खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कोण उभा राहिला असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं हे लक्षात ठेवलं पाहिजे, लक्षात आहे देखील. आणि उद्या आपल्याला शिवतीर्थ दादर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतीस्थलाचं दर्शन घेऊन त्यांच्या स्मारकाचं उद्घाटन बाजूलाच होणार आहे. प्रत्येक महाराष्ट्राची संस्कृती भवन आहे, तिथेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांचा देखील स्मारक भवन मोठा उभारण्यात आला आहे आणि त्याचं पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते तिथे उद्घाटन होणार आहे. आपल्याला त्यांचे बाळासाहेबांचे विचार सर्व तिथे आपल्याला वाचण्यात येतील, पाहण्यात येतील, आपल्या नजरेतून पाहण्यात येतील आणि वाचण्यात देखील येतील. आणि आपण सफॅमिली सपरिवार आणि उपस्थित दाखवून लाखोच्या संख्येनं आपण सर्वांनी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित दाखवायची आहे. आणि मराठी माणसाची एकजूट ही काय असते ही देखील दाखवण्याची एक आपल्याला संधी आहे. शिवसैनिक हा नेहमी पेटून उठलेला असतो. महाराष्ट्राच्या हितासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शपथ दिली आहे प्रत्येक शिवसैनिकाला. त्या शपथीचं पालन करून प्रत्येक शिवसैनिक निष्ठावंत, कुठलीही अपेक्षा न बाळगता या महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, मराठी माणसाच्या आणि हक्कासाठी आपली बाजू मांडत असतो, विचार मांडत असतो, संघर्ष करत असतो, दोन हात करत असतो या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या आणि हक्कासाठी. हा इतिहास आहे, आपण सर्वांनी पाहिले देखील आहे. म्हणून आपण ज्याने आपल्याला मराठी माणसाला या महाराष्ट्रामध्ये ताठमानान जगायला शिकवलं, ज्या व्यक्तीनं, त्यांचे नाव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आम्हाला लाखो करोड, आमच्यासारखे लाखो करोडो शिवसैनिक घडवले, देशभक्त घडवले. त्यांच्या अंगामध्ये देशभक्ती, महाराष्ट्रभक्ती, मुंबई भक्ती ही आम्हाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून ऊर्जा मिळाली, प्रेरणा मिळाली. या प्रेरणेतून लाखो करोडो शिवसैनिक या महाराष्ट्राच्या हितासाठी पुढे आले, पुढे आले, मुंबईच्या हितासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी पुढे आले आणि आपले बाजू मांडत आहेत, विचार मांडत आहेत, लिहित आहेत, संघर्ष करत आहेत. हा इतिहास आहे, हा कोणी पुसू शकत नाही. किती आमदार आले, किती नगरसेवक, हा विषय नाही आहे. हा विषय आहे मराठी माणसाचा बाणा हा कोणी जपला, कोणी वाढवला, कोणी टिकवला, हा महत्त्वाचा विषय आहे. हे आपण समजण्याची काळाची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष काढताना त्यांनी असा विचार नाही, सत्तेसाठी त्यांनी पक्ष कधीच काढला नाही. सत्तेमध्ये राहायचं असतं तर ते आयुष्यभर सत्तेमध्ये राहिले असते, जिंदगीभर सत्तेमध्ये राहिले असते, पण त्यांनी सत्तेची कधी पर्वा नाही केली. आपल्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी त्यांनी आपली संघटना काढली. आमच्यासारखे लाखो करोडो शिवसैनिक घडवले, देशभक्त घडवले, अन्याय विरोधामध्ये आवाज उठवणारे वाघ शिवसैनिक आम्हाला घडवले. आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त धन्यवाद, धन्यवाद.